नमस्कार मंडळी, घरात दुधी भोपळ्याची भाजी करायची म्हटलं की बऱ्याच जणांना ती आवडत नाही. मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत बरेच जण ही भाजी खाण्यासाठी नाक मुरडतात. तसं तर हा दुधी भोपळा शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे, म्हणूनच आज मी दुधी भोपळ्याची भाजी न करता सकाळच्या नाश्त्यासाठी सर्वांना आवडेल असा पौष्टिक पदार्थ तयार करणार आहे. त्यासाठी एक मध्यम आकाराचा दुधी घेतला, तो स्वच्छ धुवून पुसून नंतर बारीक किसणीच्या मदतीने तो संपूर्ण किसून घेतला. दुधी भोपळा किसून झाला की लगेच एक छोटंसं वाटण तयार करायला घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, नंतर एक इंच अद्रकचे तुकडे, आवडीनुसार किंवा तिखटनुसार यामध्ये हिरवी मिरची घालायची, एक चमचा जिरं घालायचं. तर हे सर्व साहित्य मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही किंवा तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. बघा, हे असं जाडसर वाटल्यानंतर सुरुवातीला जो दुधी भोपळा किसून घेतला होता बघा, त्यामध्ये तयार ठेचा घालायचा. संपूर्ण ठेचा घातल्यानंतर हा नाश्ता अधिकच पौष्टिक व्हावा याकरिता यामध्ये घरात उपलब्ध असणारी सर्व पीठं घेतलेली आहे. त्यामध्ये बाजरीचं पीठ, बेसन पीठ, गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तर इथे मी बाजरीचं पीठ हे जास्त वापरलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार सर्व साहित्य किंवा सर्व पीठ हे कमी अधिक करू शकता. यामध्ये ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि मूठभर कोथिंबीर ही बारीक चिरून घातली आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ ऍड केलं. आता सर्व जिन्नस हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. तर बघा, या ठिकाणी आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार करतोय. तर सुरुवातीला यामध्ये लगेच पाणी न घालता अगोदर सर्व पीठ दुधी भोपळ्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून दुधी भोपळ्यामध्ये असलेल्या पाण्याचा अंदाज येतो आणि वरतून हवं तसं यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, वरतून थोडं थोडं पाणी घालून दाखविल्या पद्धतीने बघा असं सैलसर पीठ हे भिजवून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ भिजवतो बघा, सेम त्याच पद्धतीने हे पीठ मी भिजवून घेतलं. तयार होणारे थालीपीठ हे आपण रुमालावर थापणार आहोत, त्यासाठी पीठ हे थोडंसं सैलच भिजवून घ्यायचं, जास्तही घट्ट करायचं नाही. तर बघा, इथे थालीपीठचं पीठ भिजवून झालं. लगेच एकीकडे गॅसवर तवा तापत ठेवायचा आणि दुसरीकडे हे थालीपीठ करायला घ्यायचे. त्यासाठी इथे मी रुमाल घेतला. रुमाल हा सुरुवातीला पाण्याने भिजवून घ्यायचा किंवा ओला करून घेतला तरी देखील चालेल. आणि ज्या आकाराचे आपल्याला ज्या साईजचे थालीपीठ बनवायचे तेवढा पिठाचा गोळा किंवा मिश्रण हातात घेऊन ते बघा दाखविल्याप्रमाणे पाण्याच्या साहाय्याने बोटाने बघा असं गोलाकार थालीपीठ हे थापून घ्यायचं.
पीठ हे सैल भिजवून घेतल्यामुळे बघा लवकर हे पसरलं जातं, व्यवस्थित हे थापलं जातं. तर हे थालीपीठ आतपर्यंत छान शिजावे याकरिता बघा यामध्ये असे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ हे आतपर्यंत छान शिजलं जातं. तर एकीकडे तवाही छान गरम झालाय, त्यावर थोडंसं तेल किंवा तूप घालायचं आणि तयार थालीपीठ हे तव्यावर घालून बघा अलगद रुमाल काढून घ्यायचा. अजिबात हे थालीपीठ चिटकत नाही, रुमाल ओला असल्यामुळे बघा कुठेही तुटलेला नाही, व्यवस्थित हे न तुटता निघालेलं आहे. आता वरची बाजू व्यवस्थित ही कोरडी होईपर्यंत आपण दुसरं थालीपीठ लगेच थापायला घेऊ. तर पुन्हा सेम प्रोसेस करायची, रुमालावर थोडंसं पाणी घालायचं आणि मिश्रण हातात घेऊन ते गोलाकार करून लगेच थालीपीठ हे बोटांच्या मदतीने थापून घ्यायचं. मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून याला थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे मिश्रण व्यवस्थित असं एकसारखं पसरलं जातं आणि पटकन थापलं जातं. तर बघा आपलं दुसरंही थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. इकडे थालीपीठ थापेपर्यंत वरची बाजू हलकीशी कोरडी झालेली आहे. तर यावर पुन्हा तेल घालूया. जे होल आपण करून घेतले होते बघा त्यावर मध्ये आणि साईडने सुद्धा तेल घालायचं. आवडत असेल तर तूप घाला. बाजू पलटून दुसऱ्याही बाजूने छान असं खमंग खरपूस हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजताना हे मी मध्यम आचेवर भाजून घेतलं. मस्त खमंग आणि खरपूस हे थालीपीठ तयार होतं. जर तुमच्याही घरात दुधी भोपळ्याची भाजी खाल्ली जात नसेल तर याच पद्धतीने मस्त खमंग पौष्टिक हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ करून बघा. या अगोदर सुद्धा आपण आपल्या चॅनलवर दुधी भोपळ्याचे डोसे किंवा दुधी भोपळ्याचे आप्पे देखील मी बनवून दाखवलेले आहे. ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपलं एक थालीपीठ इथे छान खमंग खरपूस असं भाजून झालं. तर अशाच पद्धतीने राहिलेले थालीपीठ सुद्धा आपण छान भाजून घेऊ. बघा तर मंडळी, बनवायला देखील सोपे आहे आणि खायला तेवढेच छान स्वादिष्ट आणि रुचकर लागतात. तयार थालीपीठ हे तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत तर अप्रतिमच लागतात. नक्की ट्राय करून बघा. यामध्ये आपण सर्व पिठांचा समावेश केलेला आहे, त्यामुळे छान मल्टीग्रेन असं हे थालीपीठ तयार होतं. किंवा तुमच्याकडे थालीपीठची भाजणी असेल तर पटकन भोपळा किसायचा, त्यामध्ये थालीपीठची भाजणी घालायची, पटकन आणि झटपट हा नाश्ता बनवून तयार होतो. लहान मुले सुद्धा आवडीने खातात. बघा इथे काही थालीपीठ मी तयार करून घेतले आहे. मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहे, अजिबात वातड झालेले नाही आणि खायला देखील तेवढेच ते छान लागतात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तुम्हीही याच पद्धतीने भोपळ्याचे थालीपीठ बनवतात का हे देखील मला कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अशाच झटपट आणि पौष्टिक रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.